ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12मधून सौ सारिका संजय सोनार या पुन्हा एकदा मतदारांना सामोरं जात आहेत. यापूर्वी देखील त्यांनी ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. त्यांचे पती श्री संजय सोनार या देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत होते. जवळपास 10 वर्ष नागरिकांची रात्रंदिवस सेवा केलेली आहे. त्यामुळे या प्रभागामध्ये आपला मोठा जनसंपर्क आहे. नागरिकांची कामं केलेली असल्यामुळे नागरिक आमच्या चांगल्या परिचयाचे आहेत. त्यामुळेच नागरिक यावर्षी देखील आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करतील, असं श्री संजय सोनार यांनी सांगितलं. सौ सारिका सोनार या या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. रिक्षा हे त्यांचं चिन्ह आहे.
नमस्कार, मी संजय, माजी नगरसेवक संजय प्रभाकर सोनार. माझी पत्नी माजी नगरसेविका सौ सारिका संजय सोनार यावेळी प्रभाग क्रमांक 12 ब मधून निवडणूक लढवत असून तिथे निवडणूक चिन्ह ऑटोरिक्षा आहे. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आम्ही गेले 10 वर्ष नगरसेवक दोघंही पती पत्नी आम्ही नगरसेवक होतो. आम्हाला कामाची आवड आहे, लोकांची सेवा केलेली आहे, समाजसेवा भरपूर केलेली आहे. त्यामुळे आम्ही जी काही कामं केलेली आहेत, लोकोपयोगी कामं केलेली आहेत, त्यामुळे त्या कामाचा मोबदला म्हणून लोक आम्हाला मतदान करतील भरभरून. आम्हाला प्रचार करताना लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. ज्या म्हणजे कोणत्याही ठिकाणी सोसायटी असो या चाळीतला स्लममध्ये चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आहे. प्रचारामध्ये आम्हाला असं वाटतं की आम्ही चांगली आघाडी घेतलेली आहे प्रचारामध्ये.